नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा प्रियंका रेसिपी मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत सुकटाची चटणी, हिरवी मिरची घालून सुकटाची चटणी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी एक वाटीभर सुकट घेतलेली आहे आणि ही सुकट छान अशी चाळून निवडून आणि स्वच्छ करून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, आणि ही सुकट जराशी बारीकच आहे. तर सुकटी सुकटामध्ये सुद्धा लहान मोठी साईज असते, तर तुम्हाला छोटी साईजमध्ये सुद्धा मिळेल किंवा मोठ्या साईजमध्ये सुद्धा सुकट मिळेल. तर ही स्वच्छ मी निवडून स्वच्छ करून घेतलेली आहे. आणि चला आता सुकटाची चटणी किंवा ठेचा बनवण्यासाठी ते साहित्य घेतलेलं आहे. मी एक कांदा छान असा कापून घेतलेला आहे, मोठ्या साईजचा कांदा मी ते कापून घेतलेला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे, चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहे आणि चार सात ते आठ लसणाच्या पाकळ्या इथे सोलून घेतलेल्या आहे. चला आता आपण याची छान असा ठेचा बनवून घेणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल ॲड करून घेतलेलं आहे आणि यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा मी कापून घेतला होता आणि एक टोमॅटो कापून घेतलं होतं. हे छान आता टोमॅटो आणि कांदा आपण यामध्ये छान परतून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं आपल्याला टोमॅटो आणि कांदा छान असं मोरेपर्यंत एकजीव होईपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि यानंतर आता आपण हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आता हे चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि लसूण आपण वाटून घेतलेला आहे. तो यामध्ये हा ठेचा आपण टाकून घेतलेला आहे हिरव्या मिरचीचा आणि हा ठेचा देखील आपल्याला एक ते दोन मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. मीठ आणि आता आपण सर्व इन्ग्रेडियंट्स छान असे परतून घेणार आहोत. मीठ हे चवीनुसारच टाका, जास्त मीठ टाकू नका किंवा खारट होण्याची शक्यता असते. तर चला छान असं परतून घेऊया. आणि चला आता येथे आपण सुकट जी निवडून घेतली होती, स्वच्छ करून घेतली होती, ही आपण आता टाकून घेणार आहोत. तर ही हलकीशी आपण तव्यावर किंवा कढईमध्ये छान असं एक मिनटं भाजून घ्यायची आहे. आणि तुम्ही धुवून सुद्धा घेऊ शकता किंवा अशी सुद्धा सुकट यामध्ये टाकू शकता. तर चला आता ही सुकट आपण छान आता सर्व यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आणि आपण आता हे एक ते दोन मिनटं छान आता या सर्व इन्ग्रेडियंट्समध्ये आपण ही सुकट छान अशी फ्राय करून घेणार आहोत. आणि चला छान दोन ते तीन मिनटं इथे मी हे एकजीव होईपर्यंत छान असं परतून घेतलेलं आहे. आणि आता ही सुकटाची चटणी आपली खाण्यासाठी इथे तयार झालेली आहे. तर खूप सोपी आहे करायला आणि खायला तर अप्रतिम झालेली आहे. भन्नाट अशी सुकटाची चटणी इथे झालेली आहे. यावर थोडीशी कोथिंबीर कापून पुन्हा एकदा आपण छान अशी फ्राय करून घेणार आहोत. तर ही सुकटाची चटणी बनवण्यासाठी दहा मिनटं किंवा सात ते आठ मिनिटामध्ये ही सहज होते. खूप सोपी आणि साध्या पद्धतीने ही सुकटाची चटणी आहे. चला ही रेसिपी आता तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला आवडली तर नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब जरूर करा. आणि चला, ही आता अशा पद्धतीने आपली ही सुकटाची चटणी इथे तयार झालेली आहे खाण्यासाठी. तोंडाला चव नसेल किंवा काही वेगळं खावंसं वाटत असेल तेव्हा तुम्ही ही सुकटाची चटणी नक्की करू शकता. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि चला, खूप छान अशी ही अप्रतिम भन्नाट ही सुकटाची चटणी इथे झालेली आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा आणि रेसिपी नक्की करून बघा. Thank you for watching. भेटूया आपण पुन्हा पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खूप खूप सपोर्ट करा आणि चॅनेलला लवकर लाईक, शेअर, सबस्क्राईब.